शिकवायचं आहे, तुम्ही कसं गैरसमज करायला लागलाय?
कोण तर शिकवतोय तवाच तो.
हा, उगाच उठून बसलाय सकाळ धरणं, सारखं किरकिर चालूच आहे माझ्या माग.
काय झालंय? काय तमाशा लावलाय तुम्ही दोघींनी?
हा,
ही कुणाच तर ऐकून अशी घरात खेळ करायला लागली या.
काय खेळ केला तिनं?
फुगून बसती काय, स्वयंपाक पाणी करत नाही, येड्यावणी करते या.
आवाज
हिची हिला काय करायला घालून या जावा.
काय
आजच केला नाही बाबा भाऊजी स्वयंपाक, लवकर उठली नाही तर असं करायला लागले त्या.
नव घरात काय हाय का दुसरं कोण? इन तुम्ही दोन बाया, आपली तीन लेकरं दोघं आम्ही पाच जण माणसं, आणि ती जर तुम्हाला त्यांचा स्वयंपाक होत नाही आणि भांडत बसताय दोघी, काय जगाला तमाशा दाखवताय? उठल्या उठल्या सुरुवात करताय.
हिला कळत नाही आजूबाजू कशी राहते ती, आपण कसं राहावं, आपलं घरातलं लवकर उठून सगळं करावं, आपली जाव काय करते तर आपण काय करावं, हिला कळत नाही.
हा
मी करत नाही हा,
हे बघा, दोघींना नीट राहायचं असलं राहावा, नसेल तर घरातनं दोघी बी बाहेर निघा. काय तुमच्या दोघीची बी गरज नाही.
नाही तुम्ही पण मलाच बोला, हिला काय सांगू शकू नका, लाडान झाली पाक येडी ही.
तुम्ही पण मला बोला. उठले लागा तमाशा चालू, चार माणसं नाव ठेवायला लागली. हा
तमाशा तमाशा आणि ही करती तवा हिला सांगाय ना, बारकी हाय काय सांगाय शिकवायच नाही.
आता बारक्याला सांभाळून घ्यायचं का त्याला सांगायचं शिकवायचं नाही का?
मला हिला सांभाळून घ्यायचं नाही, नाही घ्यायचं. आणि मी तुम्ही काय काय सगळी एक आहे काय, मला तुम्हाला कुणाला समजून घेत नाही, तुम्हाला काय करायचं
मग तिच्या तिच्या पद्धतीने ते बघत मग. हा निघा घरात ना बाहेर, दोघी बी निघा, एक बी नको. हाल बाहेर. हा
चालली, मला काय असं बोल नका. मी लाटते भाजती माझी मी होतय मला,
माझी मी बास्ती लाटून द्या.
तुला भ्याच नाही कुणाचं.
अजून कसलं भ्या आहे? सगळ्यांचं भ्या घालते आणि मला भ्या नाही वय.
येळाला उठावं, लवकर उठावं, करावं असलं नाही 9-9 10-10 वाजूस तर झोपाय पाहिजे नाही. काम कुणी करायची?
माणस रात्री उशीर झालता, तुम्हाला हे काय माहित असतं का? हा, झोप ये ना कवा कवा.
किती पण उशीर होऊ दे, सकाळ पारी लवकर उठावं लिकीच्या जातीनं. 9-9 8-8 वाजूस तर झोपायचं नसतं, चांगलं नसतं.
त्या मम्मीला सांग मी रातभर जागी होती म्हणून, मम्मी माझ्या संग होती जागी. बघ कशी भांडती मम्मीला मला.
मला भ्याच नाही कुणाचं, त्यामुळे तर तसं करताय.
तुमचं कसलं बॅग आहे अजून कुणाच पाहिजे?
लेकरं बाळा आहे ती, स्वयंपाक करावा लागतोय, उठवून लवकर करावं, मिठी लावावं स्वयंपाकाला. ह्यांच्या पोटाची सुद्धा दुसऱ्यांनीच काळजी करायची. आ इतकं पाक इतकं ढिलं वागायचं, इतकं बारक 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 म्हणून शिना. ए हो बाहेर तू लाडानं झाला येडे दोघीच्या दोघे.
बघ बघ मम्मी आज कशी खवळायला लागली आपल्याला, लवकर उठलं नाही म्हणून.
हा बाहेर दोघे पण
मम्मी संग बोल नको हो, सांगती या. मम्मी संग बोलाय नाही, सारखी खवळती भांडणं करती या.
जा बाहेर तू, काढ दिस ना बाहेर वा दोघी पण.
तुम्ही लाडानं लय लागलाय व्हायला दोघीच्या दोघी येड. कळलं नाहीच काय तुम्हाला? किती वाजले त्या? 12 वाजले त्या, कवा खायचं?
तुम्ही करायचं होतं, माझी वाट बघत बसलाय.
कधी तुझी वाट बघितली? करायला लागली ना माझी मी एक एक कालवून करून ठेवलं, लेकराशीला अंडी शिजवून इथं ठेवली ती या. तुझी वाट बघितली का म्या? दूध झाली दिली सगळ्यासनी, चहा दिला सगळ्यासनी, धुणं धुवून टाकलं. तो काय केलं सकाळ धरून?
म्या होय.
काय केलं मला सांग बर.
तुम्ही असं खावाय माझा बीपी वाढेल.
बीपी वाढायचा तुझा, तू माझा बीपी पाक हाय करून ठेवशील आणि तुझा कशाला वाढतोय? लाड केलेला मला काय ती पश्चाताप व्हायला लागलाय.
आणि मी ह्याच्या नव
आती लाड केलेला आती लाड केला नाही असं असतं म्हणून म्हणलं
नव आज तुम्हाला लोड पडला म्हणून तुम्ही दाला काय बोलून, हा?
लगेच पश्चाताप होतो. आती लाड चांगला नसतो,
आणि तुम्हाला आज लोड पडला म्हणून लागला काय बोलून दाखवायला.
लोडीचा विषय नसतो, लोडीचा विषय नसतो.
रोज मी करते तवा, हा रोज मीच करते की.
माणसानं शान व्हावं विस.
आणि रोज कोण करत होतं? मीच करत होती ना.
सगळं तूच करतीय, मी नुसती बसतीय.
आणि दारात ती काढूस तर कोण करत होतं घरात?
काढायचं एका दिवशी धारा म्हणजे कळतंय किती मी आता सगळं तुला येत नाही.
मला ती दारात येत नाही ते, म्हणून माझी मी घरातलं बघत होती.
काय येतंय तुला?
मला स्वयंपाक पाणी येते पण ती दारात नाही जमत.
धारा येत नाही, त्या काय येत नाही, स्वयंपाक येत नाही.
स्वयंपाक कोण करतंय मग? खायला कसं येत होतं?
खायला काय तू हे सगळं तूच करत होती काय स्वयंपाक? भाकरी कालवण तूच करत होती, मी नुसतं आयतं बसून खात होती.
मग खातच होता, मी करतच होती.
हा काय करायचं चौकटीतनं बाहेर निघाना खाऊन आयत.
तर जावच्या म्हणून म्हणलं जावच्या हातचं खाऊनच मोठी झाली या.
जते मला वाद काय घालू नको जाते. हा वाद काय घालू नको मला, माझ्या संग बोलूच नको तू, काय गरज नाही मला.
काय कसं बोलताय अव? आज आज पहिल्यांदाच चपाती लाटली असेल.
तर काय करायचं, माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच लाटली असेल, ह्याच्या आधी काय लाटली बी तवा.
बारकाय म्हणून बोलून घ्यायचं काय होय तुमचं?
बारकाय म्हणून शिना बोलून घ्यायचं, आणि तुम्ही बारकाय म्हणून शिना आमच्या डोक्यावर दगड ठेवा की मोठी लाट आणि मोकळा बसा तुम्ही मागा नुसतं.
हा होय होय, उठाय उशीर झाला म्हणून एवढं बोलते ती.
हा
काय केलं जास्त की मी
पण का उठायचं नाही, उशीर का उठली सांग मला एवढं एवढं सांग.
उठली का आलता म्हणून झोपली होती.
कशाचा कटाळ तुला? घरातल्या कामाचा कटाळ येतो का तुला? कामाला जायचं कुठं का काय? तुला घरातल्या कामाचा कटाळ येतोय?
घरात काय थोडीच काम असते ते काय?
कशाचं काम आहे घरातलं?
हा तुम्हाला काय माहित असतं ती ज्वारी कोणी काढली
एक दोन सारं काढलं नाही तर ज्वारी कुणी काढली? आमच्यासारखी कामं केल्यावर उठायची पण नाही हातरुणात. नुसतं घरातलं तुला करणं होईना, चार भाकरीला लागली करायला.
त्याच्यामुळेच कटाळा आलता व.
आ लेकरं बाळा आहे ती येळला लेकरासनी द्यावा, ऊन असलं पडतं या, ती नाही कळत. एका दिवशी उशीर झाला तर एवढं बोलती म्हणती या लगी. अगं तुम्हाला आता सांगायचं शिकवायचं नाही, मग सांगायचं कुणी शिकवायचं कुणी तुम्हाला? भ्या कुणाचंच नाही मग, मनाचीच मालक आहे तुम्ही.
झालं एका दिवस चूक झाली तर लगे बोलून दाखवलं काय असंच नवा असं नवा असंच प्रेम ठेवा माझ्यावर हो.
हा एक दिवस नाही, आता बघ की 5-6 दिवस झालं तुझं मी. हा असंच प्रेम ठेवते की तुझ्यावर 8 8 9 9 वाजता तू उठ.
हा म्हणलं नाही असू दे, हिला कटाळा आला असल म्हणून उठली नसल.
होय, हिला दाबाला दाब देऊ नको मला ज्योते, दाबाला दाब अजिबात देऊ नको.
हा झालं चालू. तुम्हाला सांगते, दाबाला जाब देत नाही हो.
हा, तसलं मायापाशी हसू पुसू नको तसलं मला.
हा
मी तुला काही होणार नाही आता हसून शिना.
चिरडीला गेलायस तेवढं.
मला बोलू नको म्हणलंय.
हा कराईल कराईल, एवढं काय इतकं भांडणाचं काय मुळ करायचं कारण आहे का?
हा, ह्यानी पण काय म्हणते तर ह्यांच्याकडे पण बघते. ह्यांनी मी आणि ह्यांनी कारणीभूत आहेत. बोलू देत नाही तर, सांगू देत नाही तर, शिकवू देत नाही तर, भाऊजी काय बोलत नाही तर, म्हणून शिना तू लागली येड्यावणी करायला. लवकर उठावं, आजूबाजूची कशी करते ती, आपण कसं करावं? आ काम आहे तर जोम आहे, आळस चांगला नसतो.
लवकर उठली होती ताय, सगळं करावं लागतंय, भांडी आहे ती, हा लुटून काढायला असते.
मला एवढंच म्हणायचं आहे बघ, दुसऱ्याचं बघून माणसानं शान व्हावं, डोक्यात घ्यावं.
का म्हणायचं
दुसरी काय करते ते आपण काय करतोय ही कळावं लागतं माणसाला.
आवाज सांगायची गरज नाही वा, करतो
तुला शिकवायला सांगायला बारकी नाही तू आता. माझ्यापेक्षा शाळा तुझी जास्त झाली आहे.
शाळेवर असतं काय? होय
शाळावर असतं, बारावी शाळा झाली म्हणून सांगितलं होतं की मला.
झाली न झाली या
आमच्या पोरीची बारावी शाळा झाली म्हणून सांगितलं होतं का नाही?
झाली झाली.
कधी तुला खवळलं, कधी काय म्हणलं, पण माणसाच्या पण काय डोक्यावरनं पाणी चाललंय पाक माझ्या इथं. आ कुठवर तुला सांभाळून घेऊ? उद्या मी गेली फिली तर कुठं निघून शिना.
कुठं जायला आम्ही गेलो तर तिथनं माघारी आणू मला
होय, आणि ती मला माघारी ती खाणारी. उठावं लवकर, काम करावं, ती मनानं शहाणं व्हावं, आ फुगून हसून खेळून राहावं.
टेन्शन असतं माया माणसा मागं.
जा तू माहेरात निवांत राहा, माझी मी सगळं हँडल करते. तू काय म्हणजे जाऊन राहा, इथं राहूच नको, जा.
माहेरात राहिलं काय टेन्शन निघून जाते काय? होय
माझी मी बघते सगळं. पोरगी राहून दे माझी, तू जा.
पुरील ठेवून जाते ते.
तुला लागली, तुला कोण शिकवतंय म्हणून पण मला कळ नाही, कोणाचा तुला हे आहे म्हणून पण कळ नाही. तू आधी नव्हती अशी खरंच, अलीकडं अलीकड जसं जसं दिवस ही होते तसं तसं लागली पाक येड्यावणी करायला. कोण तर शिकवतोय तेव्हाच तू.
हा उगाच उठून बसलाय सकाळ सारखं किरकिर चालूच आहे माझ्या माग.
काय झालंय? काय तमाशा लावलाय तुम्ही दोघींनी?
हा
हे कुणाच तर ऐकून अशी घरात खेळ करायला लागली या.
काय खेळ केला तिनं?
फुगून बसते काय, स्वयंपाक पाणी करत नाही, येड्यावणी करते.
आवाज
हिची हिला काय करायला घालून या जावा.
काय
आजच केला नाही बाबा भाऊजी स्वयंपाक, लवकर उठली नाही तर असं करायला लागले त्या.
घरात काय आहे का दुसरं कोण? इन तुम्ही दोन बाया, आपली तीन लेकरं दोघं आम्ही पाच जण माणसं, आणि ती जर तुम्हाला त्यांचा स्वयंपाक होत नाही आणि भांडत बसताय दोघी, काय जगाला तमाशा दाखवताय, उठल्या उठल्या सुरुवात करताय.
हिला कळत नाही आजूबाजू कशी राहते ती, आपण कसं राहावं, आपलं घरातलं लवकर उठून शिना सगळं करावं, आपली जाव काय करते तर आपण काय करावं, हिला कळत नाही.
हा?
मी करत नाही हा.
हे बघा, दोघींना नीट राहायचं असलं राहावा, नसेल तर घरातनं दोघी बी बाहेर निघा. काय तुमच्या दोघीची बी गरज नाही.
नाही, तुम्ही पण मलाच बोला. हिला काय सांगू शकतो नका, लाडाने झाली पाक येडी ही.
तुम्ही पण मला बोला. उठले लागा तमाशा चालू, चार माणसं नाव ठेवायला लागली. हा.
तमाशा तमाशा आणि ही करती तवा हिला सांगायचं ना, बारकी हाय, काय सांगाय शिकवायचं नाही.
आता बारक्याला सांभाळून घ्यायचं का त्याला सांगायचं शिकवायचं?
मला हिला सांभाळून घ्यायचं नाही.
नाही का?
नाही घ्यायचं. आणि मी तुम्ही काय काय सगळी एक आहे काय, मला तुम्हाला कुणाला समजून घेत नाही, तुम्हाला काय करायचं करा.
मग तिच्या तिच्या पद्धतीने ते बघत मग. हा. निघा घरात बाहेर, दोघी बी निघा, एक बी नको. हाल बाहेर. हा.
चालली, मला काय असं बोलू नका.